भाड्याचे घर. एक गाव होते. या गावामध्ये एक श्रीमंत सावकार राहत होता. स्वभावाने अतिशय चांगला होता. त्याला लोकांना मदत करायला आवडत असे. तो दानधर्म करत असे. तो मोठा श्रीमंत सावकार असला तरी त्याला त्याच्या पैशांचा गर्व नव्हता. त्यांनी आपल्या स्वखर्चाने गावात मोठी धर्मशाळा बांधली होती. त्यांनी ती धर्मशाळा सर्वांसाठी खुली केली होती. त्या धर्मशाळेत राहणारे जात, धर्म, गरिबी, श्रीमंती असा भेदभाव मानत नसत. त्या धर्मशाळेत कोणालाही कितीही दिवस राहण्याची मुभा होती. परंतु त्या धर्मशाळेची एक अट होती. ती म्हणजे मालक सांगेल त्या दिवशी धर्मशाळेतील खोली सोडावी लागत होती. एकदा त्या गावात तीन व्यापारी आपल्या कामानिमित्त आले होते. त्यांनी त्या धर्मशाळेत तीन खोल्या घेतल्या. ते तिघेही व्यापारी असल्यामुळे त्यांना आपल्या मुक्कामाची सोय करायची होती, म्हणून ते धर्मशाळेत आले. त्या तिघांनी आपला व्यापार अगदी व्यवस्थितपणे सुरू केला व त्यात त्यांनी अतिशय प्रमाणात नफाही मिळवला होता. परंतु दोन महिन्यानंतर धर्मशाळेच्या मालकाने त्यांना माझ्या खोल्या रिकाम्या करून पाहिजेत असे सांगितले. धर्मशाळेच्या मालकाने व्यापाऱ्यांना खोली खाली करायला सांगितल्यामुळे व्यापारी मोठ्या अडचणीत आले होते. त्यांनी विनंती करून मालकाला सांगितले की आम्हाला अजून थोडे दिवस तुम्ही इथे राहू द्या. पण मालकाने त्यांचे म्हणणे ऐकले नाही. मालकाने त्यांना सांगितले, तुम्ही दोन महिन्यापासून त्या खोल्यांमध्ये राहत आहात, परंतु आता तिथे दुसऱ्या लोकांनाही राहायला मिळाले पाहिजे. दुसरे गरजू लोक देखील आहेत. मग पहिल्या व्यापाऱ्याने मुकाट्याने आपली खोली खाली करून दिली. दुसऱ्या व्यापाऱ्याने मालकाला परत विनंती केली की थोडे दिवस तुम्ही आम्हाला इथे राहू द्या. पण मालक काही ऐकायला तयार नव्हता. त्यामुळे दुसऱ्या व्यापाऱ्याला देखील ती खोली सोडावी लागली होती. कारण तो मालक अडून बसला होता, म्हणून त्यानेही ती खोली रिकामी करून दिली. तिसरा व्यापारी मात्र म्हणाला, मी काही खोली सोडणार नाही. जेव्हा मला वाटेल की जायला पाहिजे तेव्हाच मी इथून जाईल, अन्यथा इथून जाणार नाही. हे ऐकून मालक संतापलाच. त्याने आपल्या नोकरांना बोलवलं. त्याच्या नोकरांनी त्या तिसऱ्या व्यापाऱ्याचे सामान उचलून बाहेर फेकून दिले आणि त्याला चांगला धडा शिकवला व सांगितले की पुन्हा येथे येऊ नकोस. यावरून हे लक्षात येते की माणसाच्या चांगुलपणाचा जास्त फायदा घेऊ नये. व्यापाऱ्याला एवढे दिवस राहू दिले, त्याचा गैरफायदा घ्यायला नको होता. या कथेचे तात्पर्य आहे की ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.